या घटनांच्या बाबतीत जर तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती मागवली तर याच्यामध्ये 100 केसेसचं उदाहरण घेतलं तर 100 पैकी 100 केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. आणि 100 केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर 100 मधले 100 आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत, दुसरा कुणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही. आज हे कुठपर्यंत आपण सहन करायचं, कुठपर्यंत समाजामध्ये जागरूकता करायची, हा देखील प्रश्न आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर देखील आज निर्माण झाला की किती जागरूकता आणायची, किती विचार खालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका, अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला पण तो आपल्यातला आहे. आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे, त्याची जरी शारीरिक तो जिहादी नसला तरी आज मानसिक खतना त्याची झाल्यामुळेच त्याने आज हे कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्यातल्या आरोपीने आज केलेलं आहे. पण तो शारीरिक नाही पण मानसिक त्याची खतना निश्चित रूपाने झालेली आहे, म्हणून तो तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.